नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्मार्ट कसे बोलावे. लोक तुमच्याशी बोलायला उत्सुक होतील तुम्ही जर स्मार्ट बोलले तर, नाही का? चला तर मग बघूयात आपण. बघा, गुड पर्सनॅलिटीसोबतच उत्तम कम्युनिकेशन करता येणं हे तितकंच गरजेचं आहे. आज जेवढेही सक्सेसफुल व्यक्ती आपण बघत आहोत त्यांच्या यशामागे त्यांच्या कम्युनिकेशन स्किलचा देखील खूप मोठा हात असतो. कम्युनिकेशन हा आपल्या रोजच्या जीवनातील एक खूप मोठा महत्त्वाचा पार्ट आहे. हे एक महत्त्वाचं सॉफ्ट स्किल आहे जे प्रत्येकाच्या अंगी असणे फार गरजेचे आहे. कम्युनिकेशन स्किल ही एक कला आहे आपल्या व्यक्तिमत्वाला आणखी चांगले बनविण्याची. आवश्यक नाही की आपण आपले कम्युनिकेशन स्किल चांगले होण्यासाठी कुठे क्लासेस लावावे. आपण ते आपल्या परीने शिकू शकतो, आत्मसात करू शकतो. बस गरज आहे ते थोडेसे प्रयत्न करण्याची. प्रत्येक व्यक्ती हा कोणतीही गोष्ट जन्मतः शिकून येत नसतो, त्यासाठी त्याला प्रत्येक गोष्ट ही सरावाने शिकावी लागते, जेणेकरून तो आपले भविष्य चांगल्या प्रकारे उज्ज्वल करू शकतो. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात अशा काही टिप्स ज्यामुळे आपण आपले कम्युनिकेशन स्किल उत्तम बनवू शकू. सर्वप्रथम कम्युनिकेशन म्हटलं तर जी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे कॉन्फिडन्स. आणि कॉन्फिडन्समुळे तुम्ही आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळवू शकता. कॉन्फिडन्स हा आपल्यामध्ये जन्मतः असतोच असं नाही आहे. हे एक प्रकारचे स्किल आहे जे आपल्यामध्ये स्वतःला डेव्हलप करावं लागतं. दोन गोष्टीपासून आपण आपला कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस. आणि बरेचदा पब्लिक स्पीकिंग किंवा अनोळखी व्यक्तीशी बोलताना आपण घाबरतो. तर ज्या गोष्टी आपण बोलायला घाबरतो किंवा करायला घाबरतो त्या गोष्टीची पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस केली तर आपण आपला कॉन्फिडन्स नक्कीच डेव्हलप करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्हीच स्वतःला कमजोर समजत असाल तर जर तुमचाच स्वतःवर विश्वास नसेल तर दुसरं कोणी तुमच्यावर कसा विश्वास ठेवेल? आणि त्यामुळे कधीच स्वतःची तुलना इतराशी करू नका. स्वतःचा कॉन्फिडन्स लो करू नका, तर आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढवण्यावर फोकस करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज. बोलताना आय कॉन्टॅक्ट, फेशियल एक्सप्रेशन किंवा तुमचे बिहेवियर या गोष्टीकडेही लक्ष द्यायला हवे.
आपले व्यक्तिमत्व प्रेझेंटेबल दिसले पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलण्यापूर्वी थोडा वेळ घ्या. आधी विचार करा आणि मग बोला. समोरच्याचं नीट ऐकून घेऊन मगच आपण बोलावं. क्लिअर, स्पष्ट आणि ऑन टॉपिक, जो विषय आहे किंवा जो मुद्दा आहे त्या संदर्भात आणि तेवढंच बोललं पाहिजे. उगीच वायफळ बडबड शक्यतो करू नये. जेव्हाही तुम्ही एखाद्याला भेटता तेव्हा चेहऱ्यावर एक स्मित हास्य नक्की ठेवा, कारण यामुळे तुमचे त्या व्यक्तीशी वैयक्तिक नाते निर्माण होते आणि समोरची व्यक्ती तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून त्यांच्या मनात ओळख ठेवते. जेव्हा तुम्ही कोणाशी बोलत असता आणि तो काहीतरी बोलतो तेव्हा प्रत्येक गोष्टीवर होला हो म्हणू नका. समोरच्या व्यक्तीच्या आधी नीट ऐका आणि मगच आपले मत बोला. तुम्ही लोकांसोबत कम्युनिकेट करत असताना तुमचे शब्द नीट वापरा. तुमचे संभाषण खराब होणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात, स्पष्ट आणि मुद्देसूद बोला. वायफळ बडबड करणाऱ्याला कोणीही जास्त महत्त्व देत नाही. तुमचा आत्मविश्वास शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के असायला हवा, कारण प्रत्येकाला आत्मविश्वास असलेली माणसे आवडतात. मग ते दिसायला साधारण असली तरीही चालतात. या गोष्टीची काळजी घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही काहीतरी चांगलं शिकलात तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.